छत्रपती शिवरायांचाच महाराष्ट्र आहे ना हा? प्रश्नचिन्ह उभा राहतो जेव्हा याच महाराष्ट्रात आपल्या आया बहिणींवर अत्याचार होतात, त्यांच्या आबरू लुटल्या जातात. ही परिस्थिती पाहिल्यावर छत्रपती शिवरायांचा एक प्रसंग आठवतो. एकदा काय झालं, गावच्या वतनदार पाटलानं एका गरीब शेतकऱ्याच्या तरण्या ताठ्या पोरीला दिवसा ढवळ्या सर्वांसमक्ष उचलून नेली आणि तिच्यावर अत्याचार केला. अहो, असे कलंकित जीवन जगण्यापेक्षा मरण बरे म्हणून त्या पोरीनं आपला जीव दिला. सारं गाव हळहळलं, तळतळलं, ढसा ढसा रडलं, पण मूकच राहिलं. हा हा म्हणता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, शिवरायांच्या कानी आली. शिवरायांनी ताबडतोब फरमान काढले. ताबडतोब पाटलाच्या मुसक्या बांधून पुण्याला आणल्या गेल्या आणि हातपाय तोडायची शिक्षा झाली. नुसती झाली नाही तर ती अंमलात आणली गेली. त्या पाटलाची देखील गय केली नाही. राजे म्हणायचे, आपल्या आया बहिणींची इज्जत कायम राहिली पाहिजे, मग ती कोणीही असो. राजे वागलेही तसेच. कल्याणच्या सुभेदाराची सून दरबारात हजर केल्यानंतरही राजे म्हणाले, अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो, वदले छत्रपती, वदले छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या. अहो, ज्याप्रमाणे शिवरायांनी नराधमांना शिक्षा दिली, त्याचप्रमाणे आज आपल्या समाजात नराधमांना शिक्षा का दिली जात नाही? अहो, अजून किती मुलींच्या शरीराचे लचके तोडले जाणार? घराबाहेर पडल्यावर भुक्या जनावरांपेक्षा 32 जाताच्या त्या बोकडांची भीती जास्त वाटते मुलींना. खरंच राजे तुम्ही असते तर त्या 32 जाताच्या बोकडांचे चौरंग कसे करतात हे तुम्ही दाखवून दिलं असतं. अहो, आज महाराष्ट्रातली प्रत्येक मुलगी, प्रत्येक स्त्री हे असुरक्षित आहे. तिला घराबाहेर जाणं सुद्धा अवघड झालंय. हे असल्या जिहाद्यांना हिंमत येते तरी कुठून? अहो, उरण येथे राहणारी आपली बहीण, तिच्यावर एवढा राक्षसीपणा, तिचे हातपाय तोडले, तेवढं करूनही त्याचं पोट भरलं नाही, तर त्याने त्याच्या गुप्तांगांवर, पोटावर वार केले, तिचा चेहरा फोडला. एवढा राक्षसीपणा, एवढं निर्हृदयपणा. हे असले जिहादी वेळीच ठेचले नाही तर आपल्या समाजातील कित्येक आया बहिणी याच्या बळी जातील, याचा विचार गांभीर्यानं या समाजात झालाच पाहिजे.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.